Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या माघ शुक्ल प्रतिपदा हा दिवस गुरुप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. उद्या त्याचबरोबर वार हा गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी गुरुप्रतिपदा हाही दिवस आलेला आहे. म्हणजेच 13 फेब्रुवारीला गुरुप्रतिपदा हा दिवस कसा साजरा करायचा आहे, या दिवशी सेवा उपासना आहेत ते आपल्याला काय करायच्या आहेत, या अगोदर आपण महत्त्व आहे ते जाणून घेऊया की गुरुप्रतिपदा म्हणजे नक्की काय. दत्त महाराज, स्वामी महाराज यांच्या भक्तांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. दत्त महाराजांचा पहिला जन्म असणारे श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म आंध्र प्रदेशातील पिठापूर या गावामध्ये झालेला होता. तसेच दत्त महाराजांचा दुसरा जन्म असणारे श्री नरसिंह सरस्वती यांचा जन्म महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील लाडकरंजा या गावी झालेला होता. या ठिकाणी आई अंबा भवानी व वडील माधव यांच्या पोटी त्यांनी जन्म घेतलेला होता. जन्माला आल्यानंतर प्रत्येक मूल हे रडतं, पण नरसिंह सरस्वती महाराज यांच्या बाबतीत असं काही घडलेलं नाही. त्यांनी प्रथम आपल्या मुखातून ओम हा शब्द आहे हा बाहेर काढला. त्यामुळे हे बालक अनन्यसाधारण असं बालक नाही असं लोकांच्या लक्षात आलं. आणि याच नरसिंह सरस्वती यांच्या शैलगमनाचा दिवस म्हणून गुरुप्रतिपदा दिवस हा साजरा केला जातो. या दिवशी ते कर्दळी वनात गुप्त झाले होते. नरसिंह सरस्वतींनी वयाच्या 8 वर्षापासून भारतभर भ्रमण करण्यास सुरुवात आहे ती केली. त्यांनी एकूण 100 वर्ष भ्रमण आहे ते केले. त्यातील 50 वर्ष त्यांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे वास केला. हे गाणगापूर तीर्थक्षेत्र घडवले. आपण पाहतो की या ठिकाणी आजही करोडो भाविक जात असतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात. तसेच त्यांनी नरसिंहवाडी येथेही काही काळ वास केला. नंतर त्यांनी गुप्त होण्याचा विचार केला असं आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगण्यात येत आहे. असा उल्लेख आहे तो या ग्रंथामध्ये केलेला आहे. ज्यांनी कोणी गुरुचरित्र पारायण आत्तापर्यंत केलेले असतील त्यांना नक्कीच ही सर्व माहिती आहे ती माहीत असेल. त्यांनी गाणगापूरमध्ये गुप्त होण्याचा विचार केला होता, पण भक्तांचा जिव्हाळा प्रेम पाहून त्यांनी कर्दळी वनात गुप्त होण्याचे ठरवले. तेव्हा त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका गाणगापूर येथे ठेवल्या. त्या पादुका आजही भक्तांच्या मनोकामना इच्छा आहेत त्या पूर्ण करतात. म्हणून आपण दत्त सेवेकरी त्याचबरोबर स्वामी सेवेकरी यांनी गुरुप्रतिपदा हा दिवस आनंदाने साजरा आहे तो करायचा आहे. या दिवशी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील 2 अध्यायांचं पठण आहे ते करायचं आहे आणि काही सेवा आहेत त्याही आपल्याला करायच्या आहेत. तर ते कशा पद्धतीनं करायचं आहे याची माहिती आहे ते आता आपण पाहूया. या दिवशी आपण आपल्या घरातील स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आपण अभिषेक आहे ते करू शकत नाही. आपण फक्त फोटोसमोर बसून या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आणि जर आपल्याकडे मूर्ती जर असेल तर आपल्याला त्यावरती पुरुष सूक्त म्हणून आहे तो अभिषेक आहे तो या दिवशी आपल्याला करायचा आहे. तसेच आपल्याला महाराजांना पारिजातक किंवा केवड्याचं फूल जर आपल्याला मिळालं तर ते त्यांना अर्पण आहे ते या दिवशी करायचं आहे. नाहीतर आपण दुसरं कोणतंही फूल अर्पण केलं तरी चालू शकतं.
या दिवशी आपल्याला जर स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या जवळपास स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर या ठिकाणी आपल्याला जाणं शक्य झालं तर नक्कीच जाऊन आपण दर्शन आहे ते घ्यावं आणि त्या ठिकाणी जर सेवा चालू असतील तर त्या सेवेमध्ये आपण सहभागी होऊन सेवा आहे ती नक्कीच करावी. ज्या कर्दळी वनामध्ये नरसिंह सरस्वती गुप्त झाले त्याच कर्दळी वनातून आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाले. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायला आहे ते विसरायचं नाही. सेवा आपण नक्कीच करायची आहे. स्वामी महाराज, दत्त महाराज यांचा कृपाशीर्वाद आहे तो आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती नक्कीच राहील. या दिवशी आपल्याला त्यांना नैवेद्य हा कोणता दाखवायचा आहे? या दिवशी आपल्याला विशेष नैवेद्य आहे हा त्यांना दाखवायचा आहे. तो म्हणजे ज्यावेळेस नरसिंह सरस्वती शैलगमनासाठी निघाले होते तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासाठी बेसनचे लाडू हे बांधून दिले होते. त्यामुळे आपण या दिवशी बेसनचे लाडू आहेत त्याचा नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. हा खास नैवेद्य आहे तो आपण संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही दाखवला तरीही चालू शकतो. नैवेद्य दाखवताना आपल्याला अशा पद्धतीने दाखवायचं आहे. एक खास पद्धत आहे ती म्हणजे आपल्याला नैवेद्य दाखवताना त्या लाडूवरती तुळशीपत्र आहे ते ठेवायचं आहे आणि तुळशीपत्र ठेवल्यानंतर ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवणार आहोत नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि तो नैवेद्य आहे तो आपल्याला झाकून आहे तो ठेवायचा आहे आणि तो नैवेद्य आपल्याला त्या दिवशी उचलायचा नाही, दुसऱ्या दिवशी आहे तो आपल्याला उचलायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून आपण दुसऱ्या दिवशी खाऊ शकतो. असे आपण का करायचे आहे? कारण की शैलगमनासाठी ज्यावेळेस ते निघाले होते तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांना अशा प्रकारे नैवेद्य हा बांधून दिलेला होता. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. तसेच या दिवशी आपण दुसराही एक नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे, म्हणजे श्रावणी घेवड्याच्या शेंगेचा नैवेद्य. चपाती पोळी करायची आहे, भात, वरण, तूप आणि त्यावरती तुळशीपत्र ठेवून हाही नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. हा नैवेद्य आपण लगेच उचलला तरीही चालू शकतो. गाईलाही नैवेद्य आहे तो या दिवशी आपल्याला द्यायचा आहे. हे संपूर्ण करून झाल्यानंतर आपल्याला आरती आहे ती करायची आहे. आरती करत असताना आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप आहे तो जास्तीत जास्त आहे तो करायचा आहे. आता पाहूया गुरुचरित्रातील आपल्याला कोणत्या दोन अध्यायांचं पठण आहे ते करायचं आहे. या अध्यायांचं पठण करण्यासाठी आपण सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत आपण कधीही याचं वाचन आहे ते करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये आपल्याला वाचन आहे ते अध्यायांचं करायचं नाही, कारण हा दत्त महाराजांचा भिक्षेचा कालावधी असतो, त्यामुळे या कालावधीमध्ये आपण वाचन आहे ते करायचं नाही. तर आपल्याला गुरुचरित्रातील 51 आणि 52 या दोन अध्यायांचं वाचन आहे ते आपल्याला नक्कीच या दिवशी आहे ते करायचं आहे. ही सेवा आहे ती चुकवू नका. आपली स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला या दिवशी ही सेवा आहे ती आपल्याला नक्कीच करायची आहे. जरी आपल्याला वाचन करणे शक्य नाही झाले तरी कमीत कमी श्रवण करण्याचा तरी प्रयत्न आपण आहे तो नक्कीच करावा. स्वामी महाराजांचं आणि दत्त महाराजांची अखंड कृपा आहे ते आपल्या कुटुंबावरती राहील. त्यांच्या कृपेने अशक्य ही गोष्टी शक्य नक्कीच होतील. श्री स्वामी समर्थ.